हाय, हॅलो, नमस्कार. कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि बऱ्याच वेळापासून ना व्हिडिओ चालू करायचा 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 असं चाललेलं, पण मनूच तिला झोप आलेली, त्याच्यामुळे म्हणलं की चला तिला पहिले झोपवते आणि त्याच्यानंतर मग काय ते आपण चालू करूयात. आता दोन तीन दिवस झाले मध्ये गॅप घेतला आहे. खरं तर शूट करण्याची अशी काहीच इच्छा होत नाही आहे, माहीत नाही का, पण असं कालपासून तर एकदमच असं लो लो फील होते. म्हणजे तब्येत वगैरे सगळं ठणठणीत आहे, तरी पण असं विचारांनी तेवढं पॉझिटिव्हिटी येत नाही आहे असं म्हणू शकता. म्हणजे पॉडकास्ट ज्या दिवशी झाला ना, तर त्या दिवशी मी व्हिडिओ शूट केला होता आणि त्याच्यानंतर मी चक्क आठ दिवस काहीच शूट केलेलं नाही आहे. आठ नाही, चार पाच दिवस, आणि त्याच्या पहिले पण पाच सहा दिवस मी काहीच शूट नव्हतं केलेलं, कारण इच्छाच होत नव्हती आतून. आता सगळं कळते की चॅनल डाऊन जाते किंवा बाकी सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण असं इच्छा नव्हती होत, तर असं नव्हतं होत, माहीत नाही काय झालेलं. आणि काल तर असं झालेलं की अहो मला करमतच नाही आहे, मला खूप रडायला येते असं झालं. पण मग ते पण म्हणले थांबू का, पण म्हणलं नाही ठीक आहे चला जा तुम्ही ऑफिसला. मग ते ऑफिसला गेले. त्याच्यानंतर दिवसभर तर असंच चालू होतं. म्हणून पण दुपारी बराच वेळ झोपलेली आणि त्याच्यानंतर मी पण अशीच बसले फोन बघत हे करत काहीतरी. संध्याकाळच्या वेळेला मात्र मूड थोडा फ्रेश झालेला, कारण छान योगा केला साडेपाच वाजता आणि त्याच्यानंतर मग मूड चांगला झाला. मग मस्त गाणे लावून छान स्वयंपाक बनवला, ते आले की त्यांना जेवायला वाढलं. मग असं छान नंतर इव्हिनिंग छान गेली. आता योगा चालू करून पण ना जवळपास पंधरा दिवस झाले असतील, सॅटर्डे संडेला सुट्टी असते, पण तरी पण माझं असं कंटिन्यू होत नाही आहे, कारण सकाळी मी उठले की मनू उठते, त्यामुळे सकाळी होत नाही. संध्याकाळी पण असं होतं की हे घरी नसतात आणि मग मनूला बघणं खूप मुश्किल होतं, कारण मी ते स्टँडला लावला फोन की ती फोन घ्यायला बघते, हे असं होतं. पण ते पण होत नाही. पण ते केल्यानंतर ना एकदम छान आणि फ्रेश वाटतं, मूडही फ्रेश होतो आणि जे काही हे मानदुखी अंगदुखी वगैरे माझं ते प्रॉब्लेम होता तर ते पण खूप छान रिलीफ मिळतो त्याने. बाकी शूट करायची इच्छा नव्हती, कारण कंटिन्यू मला ना ते व्हिडिओज दिसत आहे, ती जी आत्ता मागे घटना घडली त्याबद्दल, छोट्या बाळाबद्दल, यज्ञाबद्दल बोलते मी. तर असं होत होतं की ते बघ म्हणजे असं बघवलंच जात नाही, पण तरी पण ते स्क्रोल करता करता दिसतं नाही की एक आई म्हणून आपण काय फील करतो हे तुम्हाला सुद्धा कळत असेल की त्या बाबतीमध्ये कसं होत असेल. आणि त्या तिच्या आईवडिलांना तिच्या आईवडिलांवरती तर काय वेळ आली असेल ना, खरंच म्हणजे आपण ती इमॅजिन पण नाही करू शकत किंवा आपण त्याबद्दल काय बोलावं ना, मला हेच नाही कळत. मी कधीच असं खूप सगळ्या घटना घडतात खरं तर, पण मी असं कधी बोलत नाही त्याबद्दल, कारण माझी इच्छाच नाही होत. आणि खूप ना असं आपण सारखं सारखं तेच बोलत गेलो ना तर मग आपल्या डोक्यामध्ये सारखं तेच फिरतं आणि ती पॉझिटिव्हिटी यायलाच असं खूप वेळ जातो. पण मला हे छोटं बाळ होतं तर इतकं असं वाईट वाटते की बस आपण काय करू शकतो ह्याबद्दल, खरंच असं वाटतं आपण काहीच नाही करू शकत, कारण जे व्हायचे ते तर झाले, पण देवाने तिच्या आईवडिलांना ते सगळं सहन करण्याची शक्ती देऊ देत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ती जी व्यक्ती होती ना, एकदम नालायक व्यक्ती, तर तिला एकदम टोकाची जी काही सजा असते ती मिळू दे. म्हणजे फाशी ही तर आहे सजा, पण त्याच्यामध्ये असं होतं ना की त्रास होणार नाही त्या व्यक्तीला, असं जाणवतं की ते पटकन जाईल. तसं नाही गेलं पाहिजे. त्या बाळाला जेवढ्या वेदना झाल्यात तेवढ्या त्याला त्या सहन केल्या पाहिजेत आणि त्याच्यानंतर तो गेला पाहिजे, जेणेकरून पुढे कोणाचीही असं काहीही करण्याची अशी डोक्यात विचार पण नाही आला की आपण असं काही करू म्हणून, क विचार पण नाही आला पाहिजे, असं काहीतरी व्हायला पाहिजे असं वाटतं. बाकी लवकरच लागेल निकाल, काय ते होईल. त्याच्या अजून भरपूर सगळ्या न्यूज वगैरे येत आहे, कोण आंदोलन करते किंवा कोण काय करते. आता हे सगळं आपल्याला तर बघायला मिळतंच टी व्हीवरती, पण मला असं झालं की मला त्यामुळं माहीत नाही त्यामुळं की काय, पण नव्हती इच्छा होत असं काही शूट करण्याची किंवा काही गोष्टी शेअर करण्याची. त्यामुळे फक्त असं मेन मेन गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत होते. अक्षरशः मी शॉर्टसुद्धा शेअर शूट नाही केले की असं काय झालं मला असं वाटलेलं. म्हणजे काही काही वेळेला होतं की चला हे दुखतंय, ते दुखतंय, ते दुखतंय, ह्यावेळी काही दुखतही नव्हतं, पण एक विचारच असे पॉझिटिव्ह येत नव्हते, माहीत नाही, त्यामुळे मग ते नाही इच्छा झाली. असो, आज थोडंसं बरं वाटतंय, त्यामुळे म्हणलं थोडं काहीतरी गोष्टी तुमच्यासोबत शेअर करूयात, कारण खूप गॅप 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 पण पडतोय. तर इथे भाजी निवडत होते, मनूला झोपवलंय. हा जो सुंदर असा तो त्या दिवशी पॉडकास्टला गेलेले ते बुके दिला होता ना, अजून बघा अजून तेवढाच फ्रेश आहे किती ना, आणि छान आहे. <laughs> हे मधलं फुल तर असं वाटतच नाही ना की रिअल आहे म्हणून, पण ते रिअल आहे खरं तर. आता चार पाच दिवस झाले पण अजूनही तेवढाच फ्रेश दिसतोय आणि त्याला बघून छान वाटतं. इथे टी व्ही युनिटवर मस्त दिसतंय तिथे. बाकी स्वयंपाकामध्ये मेथीची भाजी, चपाती एवढं बनवायचं, मनूसाठी वरण भात लावेल, कारण ते एक आमचं ठरलेलं रुटीन आहे. आता मी तुमच्यासोबत ते पण शेअर करेल की बऱ्याच जणांच्या कमेंट्स होते ना की मनूसाठी तू काय काय खायला देतेस तिला किंवा काय, आपलं सगळं जे आहे ते नॉर्मलच देते, असं तिच्यासाठी खूप काही वेगळं बनवत नाही आहे, पण तरीसुद्धा मी ब्लॉगमध्ये तसं शेअर करेन तुमच्यासोबत. आणि फिडिंग कसं बंद केलं हे सुद्धा आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. सो असंच कनेक्ट राहा.
मंकी कुठे आहे का? आणि मनस्वी, एलिफंट कुठे आहे? हा. आणि आणि डिअर कुठे? डिअर, डिअर म्हणजे हरिण. कुठे हरिण?
आपण ह्याच्यापेक्षा मोठे चार्ट आणून सरळ ह्या भिंतीवर लावायला पाहिजेत, जे आपल्या लहानपणी होते ना पोस्टरवाले, तसे मिळतील ना, ऑफलाईन मिळतील ते, ऑनलाईन नाही मिळणार.
तसे मिळत नाहीत का आता?
हे हे आम्ही ऑनलाईन मागवले, हे ऑनलाईन मागवले.
मी खाली विचारलं, त्यांच्याकडे आहे एवढेच चार्ज खाली बघ.
तर हे काय होतं ना, खूप जवळून बघावं लागतं, असं तिथे जर लावले तर मग ते थोडंसं बरं पडेल असं मला वाटतं.
म्हणा, झेब्रा कुठे? झेब्रा.
तर मनू वाईल्ड ॲनिमल्स नुकतेच शिकतीये, तिला बर्ड्स माहीत नाही आहेत अजिबातच.
हम्म. बर्ड्स मधलं काहीच नाही, तिला फक्त मोर माहिती आहे.
हां, तिला अजिबात माहीत नाहीत बर्ड्स.
डक,
मोर माहिती आहे आणि डक माहिती आहे आणि अजून एखाद दिवशी कावळा वगैरे, हां ते एखादं माहीत असेल.
क्रो, पॅरट माहिती ना.
आणि बॉडी पार्ट्समधलं ती मराठीमध्ये सांगते सगळं, तिला इंग्लिशमध्ये नाही माहिती अजून.
हम्म हम्म हम्म.
तर ती शिकतीये.
काय भेटू ते
आणि मनू, तुला काय काय येतं सांग मला. ए फॉर ॲपल येतं? सांग बरं पप्पाला म्हणून दाखव मग तू.
म्हणा म्हण. A for, B for, C for आणि डी फॉर आणि ई फॉर
<laughs> ई फॉर हत्ती.
आणि एफ फॉर फिश आणि जी फॉर ग्रेप्स आणि एच फॉर हेन आणि I for ice cream
I wish. तिला आईस्क्रीम कळतं पण ती कधीच आईस्क्रीम म्हणत नाही, ती I wish म्हणते. काय म्हणते तू?
आणि J for J J for काय?
J J
जे फॉर काय?
जे फॉर काय सांगितलेलं तुला?
Joker joker. <laughs>
<laughs> आणि K for K for kite.
विचारते ती, विचारते ती.
K for kite.
K for kite, K for
L for
नाही, पुढचं नाही येत काहीच.
आम्हाला आय आयपर्यंत येतं.
हम्म.
आणि वन टू कुठपर्यंत येतं? नीट म्हणायचं वन टू. जोकर. आणि एल फॉर लायन आणि एम फॉर मंकी. हो ना?
मनस्वी, वन टू थ्री म्हण ग. नको म्हणायचं, ऍपल म्हणायचं.
<laughs>
बघा बघा पटकन.
तर आमचा एकच रट्टा मारणं चाललेलं आहे, फक्त A for apple, A for apple.
ये. आणि म्हणा पॅरेट कुठे?
हा,
पॅरेट, व्हेरी गुड.
पॅरेट पण माहिती आहे आणि पिजन पण माहिती आहे ना तुला?
पिजन कुठे? हम्म.
<laughs> थोडंफार माहिती आहे.
आणि डक,
आणि वन टू टेन पर्यंत एक येते.
व्हेरी गुड.
आणि अजून काय काय येतं मनूला? आय पर्यंत येतं ना एबीसीडी.
म्हणा पिग कुठे? पिग, पिग
आता कलर्स शिकायचे आम्हाला, कलर्स मधलं बघायचं काय काय येतं. हा, <laughs>
जी येते तिला लाख वाटते ना लगेच. नवीन शिकायचं काहीतरी.
तेच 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 आम्हाला बरं वाटतं. तर मनूला सध्या ह्या गोष्टी येत आहेत. कलर्स तर मी तुम्हाला त्या दिवशी शॉर्टमध्येच दाखवलं की तिला काय काय येते ते. तर आता तेच तिला ते येते म्हणून तेच कंटिन्यू चालू असतं की पप्पा ती हे घेऊन यायची पाटी आणि चालेल असतं.
हो म्हणा, इकडे बघा, कसं करायचं. One two Okay.
Four,
Four,
five,
five,
six,
six,
seven,
seven,
eight, nine, ten.
eight, nine.
ये क्लॅप क्लॅप क्लॅप. आता तिथं हेच चालू राहील ना.
आता काय येतं आणखीन परत सांगा म्हणा.
कलर्स. ओके, आता हे झालंय खेळून. आता हे काहीतरी दुसरंच चाललंय ह्यांचं.
अयो,
तुम्ही करा कंटिन्यू. हा, मी येते. तर
बाय बाय आई.
बाय बाय. आमचा कंटिन्यू ह्या रूममध्ये हे असं असतं, तिला खेळायला लागतं म्हणून. आता बऱ्याच जणांचं होतं की मनूला काय काय येते म्हणून म्हणलं तुमच्यासोबत ते शेअर करावा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिला आत्ता थोडं म्हणजे उशिरा बोलायला येतंय, तर तरी पण ती बऱ्याचशा गोष्टी आत्ता सांगतीये. तिला पहिले खूप सगळ्या गोष्टी कळायच्या, पण तिला बोलताच येत नव्हतं, त्याच्यामुळे तिला ते सांगता पण येत नव्हते असं मला वाटतं. तर कुठे जायचंय तुला माहीत नाही काय. तर तिला वन टू टेनपर्यंत येते. त्याच्यानंतर येतं ना वन टू टेनपर्यंत. त्याच्यानंतर आम्हाला कलर्स कळत आहेत. त्याच्यानंतर आम्हाला टी व्हीमधल्या गाण्यांवरती डान्स करता येतोय. त्याच्यानंतर बाप रे, अलेक्सावरती आम्हाला गाणं पण लावता येतं. <laughs> आणि A A B C D आयपर्यंत येते. तर अशा तिला सध्या तरी गोष्टी येतात. काही पक्षी कळत आहेत, काही प्राणी कळत आहेत. पक्षी काही जास्त कळत नाही, पण प्राणी बऱ्यापैकी कळत आहेत, फ्रूट्स काही कळत आहेत. सो असं आहे. थांबा ना जरा तुम्ही. तर तिला एवढ्या गोष्टी येतात. प्रत्येक मूल हे वेगळं असतं, त्याच्यामुळे काहींना लवकर येऊ शकतं, काहींना उशिरा येऊ शकतं. त्याच्यामुळे कधीही कुठल्याही गोष्टीवरती फोर्स नाही करायचा की नाही हे आलंच पाहिजे आणि त्याला येते तर मग हिला काय येत नाही. म्हणजे आम्ही तरी तसं केलेलं नाही आहे. की असं वाटायचं की चला यार मैत्रिणींच्या मुली माझ्या छान छान पटकन बोलायला लागल्यात, पण ही बोलत नव्हती असं वाटायचं. पण कधीही असं नाही की ती बोलते ही नाही बोलते असं, म्हणजे खूप असं कम्पेअर असं नाही केलं. ती बोलते छान गोष्ट आहे, पण ही नाही बोलते तर it's okay, ही पण बोलेल दोन महिन्यांनी, असंच नेहमी होतं आमचं. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने तसंच केलं पाहिजे. स्वारी कुठे निघाली आता?
बाय आई.
Bye bye. साडेसहा.
आम्हाला काही खायला देतेस का?
आ, तुम्हाला खायला पाहिजे तिकडे गार्डनमध्ये घेऊन जायला लाडू देऊ?
मखाना वगैरे? हा,
खाते ती आवडीने.
हातात घेऊन बघा कुठं खाते ते. कसं एक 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 मखाना देते.
मखाना नाहीये, संपलाय. बाय बेटा. ते मुरमुरे देऊ का?
हम्म,
मुरमुरे वगैरे देऊ?
चल सरक म्हणा.
नेमका मखाना संपलाय आणि आता हे असं. सो चला, मलाही बरं झालं थोडंसं, कारण साडेपाच वाजता मला क्लास जॉईन करायचा होता. आज तरी माझा व्यवस्थित छान असा क्लास होणार आहे खूप दिवसानंतर. म्हणजे मी पहिल्यांदा जॉईन केलं ते दोन तीन दिवस नीट केले होते आणि त्याच्यानंतर आज होईल. सो ते करते आणि त्याच्यानंतर मग भेटते तुम्हाला.
बऱ्याच दिवसानंतर माझा कंटिन्यू असा एक तास योगा झाला आणि खरंच खूप छान वाटलं, फ्रेश वाटतं ते केल्याच्या नंतर. पण त्याच्यानंतर असं यांचं होतं की चला आपण बाहेर जाऊयात. आता कुठे ते काहीच आयडिया नव्हती, पण तुला सारखं घर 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 घरातलंच काम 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 हे तुझं चालू असतं, बा खाली जायचं म्हणलं की खूप तुझ्या जीवावर येतं, हे टोमणे मला कंटिन्यू चालू असतात. म्हणून म्हणलं की ठीक आहे चला आपण बाहेर जाऊयात. तर गेलो तर कुठे त्यांनी मला पाणीपुरी खायला घेऊन गेले होते की माझी खूप इच्छा होती आणि चल पाणीपुरी खाऊयात असं. आम्ही पाणीपुरी घेतली आणि इथे मनूलासुद्धा पुरी देऊन कसं तरी नादी लावलं होतं. आता इथे मी डाएट आणि योगा हे करायचा विचार करते आणि त्यांनी मस्त मला पाणीपुरी खाऊ घातली आहे, पण सारखं काही मी बाहेरचं खात नाही, त्यामुळे ठीक आहे मस्त पाणीपुरी एन्जॉय केली. आता जेवणसुद्धा बाहेरच काहीतरी करूयात म्हणून त्यांनी इथे बटर चिकन घेतलं होतं नॉनव्हेज, आणि मी माझी आवडती फेवरेट अशी पनीर बिर्याणी घेतलेली. तर मनूचंसुद्धा इथे खाणं चालू होतं हातानेच. आजकाल आम्हाला सगळ्या गोष्टी हाताने खायच्या असतात आणि सगळ्या गोष्टी आम्ही नवीन नवीन ट्रायसुद्धा करत असतो. आणि तिचं ते चाललं होतं, आम्हालासुद्धा छानपैकी तिने आज जेवण करून दिले खूप दिवसानंतर. नाही तर बाहेर गेले की ते आम्हाला अजिबात असं खाऊ देत नाही, तिची मध्ये मध्ये कंटिन्यू लुडबुड चालू असते. पण आता तिने एकदम आज आम्हाला छान जेवण करू दिलं, त्यामुळे त्यांनी त्यांचं नॉनव्हेज आणि मी माझं हे व्हेज जेवण खूप छान मस्त एन्जॉय केलं.
Do.
<laughs> चला आलोत घरी. काय करायचं आता?
Do.
काय करायचंय? झोपायचंय? हा
Do.
झोपायचंय
Do.
आता. झोप झोका हे आम्हाला खूप वेळेवर कळायला लागले, भूक लागलेली वेळेवर कळायला लागले है ना.
Do. Do.
आणि किती दिवसांनी आपण असं गाडीवर फिरलो आज,
हा ना,
किती महिन्यांनी?
Do.
खूप जास्त.
हो, कारण ते मागे सांगितलेलं ना ॲक्सिडेंट झाल्यानंतर मला इतकी भीती बसली होती, तर त्याच्यानंतर काय आम्ही गाडीवर कधी बाहेरच जायचो नाही. पण आज खूप दिवसानंतर गेलो पाणीपुरी खाण्याच्या बहाण्याने आणि त्याच्यानंतर मग आम्ही बऱ्यापैकी फिरून आलो. हा मनू, मनूला झोप आली आहे का?
Ha.
चला मग झोपूया का?
Daku.
झोक्यात झोपायचा नको, मग कुठे झोपायचं?
Naka. He.
हा कुठे झोपायचं मग?
He.
बेडवर झोपायचं?
Naka. He. Hada.
हां, तर मी ना तुम्हाला मनूचं फिडिंग कसं बंद केलं ते पण सांगणार होते सकाळीच तुम्हाला म्हटल्याप्रमाणे. अठरा महिन्यापासून मी जसं मागे पण सांगितलं, मला तेव्हापासूनच तिचं फिडिंग बंद करायचं होतं. पण त्याच्यानंतर असं होत गेलं ना की माझी पण हिंमत नव्हती होत आणि मला थोडा त्रास पण होत होता, त्याच्यामुळे म्हटलं की चला आपण थांबूयात. त्याच्यामुळं मग साधारण बावीस महिने झाले तिला. बावीस महिन्याच्या नंतर परत काय वॅक्सिन होते, मग ते वॅक्सिन दिल्यानंतर करायचं की कसं, परत हेच चाललेलं. पण शेवटी मग निर्णय घेतला की नाही आता करूयात बंद, कारण रात्री ती खूप त्रास देत होती, रात्री तीही नीट झोपत नव्हती, मलाही नीट झोपू देत नव्हती. त्याच्यापेक्षा मग म्हटलं की चला आता हे करून काय होतं, एका अंगावर झोपून झोपून कंटिन्यू नाही का पाठ दुखायला लागते, त्याच्यामुळे मग कंटिन्यू पाठीचा पण प्रॉब्लेम होता. त्याच्यामुळं मग माझ्या मैत्रिणीने सजेस्ट केलं होतं की एक औषध मिळतं मेडिकलमध्ये, तर ते यूज करून बघ. आणि त्याच्यानंतर मग
T V.
त्याच्यानंतर मग ते बंद होतं किंवा मुलं ते घेतच नाही, कारण ते औषध खूप जास्त कडू असतं. आता ते लावल्याच्या नंतर आम्हाला लगेचच फरक जाणवला, म्हणजे म्हणून नंतर घेतलंच नाही. पण ते इतकं कडू औषध आहे की साधारण त्याचा सात ते आठ दिवस कडवटपणा अजिबात जात नाही आणि त्याच्यानंतर आपल्याला जरी द्यावंसं वाटलं तरी तुम्ही ते देऊच शकत नाही असं होतं. त्यामुळे ते फिडिंग बंदच होतं. त्याच्याऐवजी ना मला असं वाटतं की तुम्ही घरगुती काहीतरी उपाय केले पाहिजेत, म्हणजे कारल्याचा ज्यूस म्हणा किंवा मग काय कडुलिंबाचा पाला म्हणा, हे असं काहीतरी, जेणेकरून त्यांचं थोडंफार दिवसाचं कमी करून त्याच्यानंतर नाईटचं कमी केलं पाहिजे. नाहीतर मग दोन दिवस सांगा कसं झालं होतं.
रात्रभर जागावं लागलं.
नाही नाही रात्रभर जागावं लागलं, पण ती माझ्याकडे येत होती का, बघत होती का माझ्याकडे?
हा ना.
म्हणजे तिला असं झालं होतं की आईने काय केलंय हे, आईने मुद्दाम काहीतरी केलंय की काय, त्याच्यामुळे ती माझ्याकडे बघत पण नव्हती आणि त्याचा मला अजून जास्त त्रास होत होता की ती रडत होती ते तर वेगळंच आणि हे ती माझ्याकडे येत नव्हती ते पण वेगळंच.
हा ना. हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की थोडं थोडं बंद करायला पाहिजे. ह्या औषधाने तुम्हाला म्हणजे एकदा ते अप्लाय केलं की त्याच्यानंतर तुमच्याकडे ऑप्शनच नसतो, ते मुलं घेतच नाही असं होतं. त्याच्यामुळे मग तुमची इच्छा असून पण उपयोग नाही आहे. त्यामुळे अगोदर लावतानाच थोडासा विचार करा की करायचं की नको करायचं. पण आम्हाला त्याच्यानंतर ना खूप सगळे मनूमध्ये चेंजेस दिसले, त्याच्यामुळे आम्हाला तेही बरं वाटते की चल आपण दिवस रात्र असं जर खेळत बसलो असतो ना तर तिचं अजून कितीतरी महिने बंद झालं नसतं. त्यामुळे मग दोन्ही गोष्टी आहेत, एक तर तुम्हाला बंदच करायचे लगेचच तर नक्की ते औषध असं वाप मेडिकलमध्ये मिळतं तर ते वापरून बघू शकता. आणि मग तुम्ही जर तेवढे स्ट्रॉंग नसाल तर तुम्ही हे कडुलिंबाचा रस किंवा मग कारल्याचा रस हे असं काहीतरी ट्राय करू शकता. टी व्ही कोणी लावली? टी व्ही कोणी लावली? कोणी लावली टी व्ही? पप्पानी का? पप्पानी लावली का तू लावली टी व्ही? तर मी मी सांगितलं तसं दोन्ही गोष्टी आहेत, फायदे पण आहेत आणि ते असं तेवढं स्ट्रॉंग पाहिजे माणूस असं मला वाटतं. मी तर तेवढी नाही आहे, मी खूप जास्त हळवी आहे आणि प्रत्येक आईला हे होणारच, मला हे माहिती आहे. त्याच्यामुळे मग मी दोन्ही गोष्टी सांगते की जर तुम्ही लावलं तर तुमच्याकडे ऑप्शनच नसतो नंतर की तुम्हाला वाटलं तरी तुम्ही देऊ शकता असं. पण हे जर दिवस रात्र बंद केलं तर मग तेवढाच वेळ पण जातो. सो दोन्ही गोष्टींचा विचार करून मग त्या गोष्टी करा. बाकी आम्हाला पॉझिटिव्ह असे चेंजेस काय दिसले तर मनू पहिले अजिबातच जेवत नव्हती, तुम्हाला सांगितलं होतं जेवणाला तिचा इतका त्रास होता. एक मिनिट हां, तर मनूचा जेवणाला इतका त्रास होता म्हणजे मी तुम्हाला अगोदर पण व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळेला सांगितलेलं आहे. आणि तिला आम्ही ते टॉनिक पण चालू केलं होतं. त्याच्यानंतर मग ती कुठे खायची, पण ते टॉनिक पण किती दिवस देणार ना असं झालेलं. त्यामुळे कुठंतरी हा निर्णय घेणं खूपच जास्त गरजेचं होतं. त्याच्यामुळे मग आम्ही ते बंद केलं आणि त्याच्यानंतर मग तिचं खाणं थोडंसं वेळेवर यायला लागलं. वेळेवर म्हणजे ती खूप काय अशी छान जेवत नाही की सकाळी नाश्ता, दुपारी काहीतरी, इव्हिनिंगला काहीतरी, संध्याकाळी काहीतरी, असं खूप खात नाही किंवा क्वांटिटी पण खूप जास्त नाही आहे. पण जे काही खाते ना तर ती एकदम मनापासून खाते, तिच्या आवडीनं खाते. नाही तर पहिले काय व्हायचं ना, आम्हाला तिला अशी जबरदस्ती करावी लागायची की नाही म्हणू खा, अक्षरशः काही काही वेळेला असं तोंड करून तिला खाऊ घालावं लागायचं, असं पण व्हायचं.
तर ते आता होत नाही. ती जे पण काही खाते, थोडीशी क्वांटिटी खाते किंवा काही पण खाते तर तिच्या हाताने खाते. आता दुसरी एक गोष्ट चांगली झाली आहे, पहिल्यापासून डॉक्टर सांगायचे की एक वर्षाचं झालं बेबी की त्यानं तुमच्याजवळ येऊन तुमच्या ताटातलं स्वतःच्या हाताने उचलून खाल्लं पाहिजे आणि ते आपण सुरुवातीला करत नाही कारण आपल्याला ते पसारा राडा होऊ द्यायचा नसतो. तर ते आत्ता मनूचं होते म्हणून स्वतःच्या हाताने खाते. ती अजिबात तिच्या खाण्याला मला हात लावू देत नाही किंवा त्यांनाही हात लावू देत नाही. तिला जे काही खायचं म्हणजे थोडं दोन घास खा, चार घास खा, तिने स्वतःच्या स्वतः हाताने खाते, असं होतंय सध्या. तर तो एक पॉझिटिव्ह, ती एक पॉझिटिव्ह गोष्ट झाली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणाल तर रात्रीचं ते जे उठणं होतं ना कंटिन्यू, तर दोन दिवस ती कंटिन्यू रडत होती. म्हणजे दोन रात्री आम्ही पूर्णपणे जागलो. तुम्हाला सांगितलं होतं पहिल्या रात्री तर आम्ही सकाळी साडेसहाला झोपलेलो, दुसऱ्या रात्री पण तसंच झालं होतं. तिसऱ्या रात्रीपासून असं झालं की ती आई उठायची, आई दूध दे किंवा आई पाणी दे असं म्हणायची. हां,
I
sale उलटे टाकले, तिला काहीच करता येत नाही. तर तिसऱ्या रात्रीपासून ती सांगते स्वतःने की आई दूध पाहिजे किंवा पाणी पाहिजे, किंवा ती जरी उठून रडायला लागली किंवा मग तिनं मागितलं किंवा असं म्हणजे काहीही झालं ना, हां, तर आपण तिला मी तिला विचारते की काय पाहिजे, दूध पाहिजे किंवा पाणी पाहिजे असं, आणि ती त्यांच्याकडूनच मग दूध घेते.
A B
असं चालू असतं रात्री दोघांचं उठून. हां, मला अजिबात त्रास देत नाही, ते मला उठवत नाहीत, ते उठतात आणि तिला दूध देतात किंवा त्यांचं काय अर्धा तास तासभर चालू आहे दूध बिस्किट वगैरे हे तर ते चाललेलं असतं. हां, अजून एक गोष्ट चुकीची झाली आहे ती म्हणजे बिस्किटची सवय लागली आहे. मनू पहिले कधीच बिस्किट खात नव्हती, दिलं तरी पण मी तिला ते नाचणीचं बिस्किट द्यायचे, पण आता तिला कंटिन्यू ते दोन मारीचे बिस्किट आणि हे लागतं, दूध लागतं सकाळी आणि संध्याकाळी. म्हणजे बिस्किट एक टाईम दिले तरी चालेल, पण ते दूध स्वतःहून मागते असं होतं. सो दूध पिणं वाढलं तिचं आणि ते बिस्किट एक आले तिच्या खाण्यामध्ये. ही एक चुकीची गोष्ट झाली आहे.
A I
काय
I
आवाज राहू दे ना, दिसते ना तुला चित्र. आता झोपायचंच आहे असे आपल्याला, काय पाच मिनिटासाठी उगाचच. हां, तर असं आहे. सो तुम्ही ठरवा काय करायचं ते. औषधाचं नाव म्हणाल तर तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून घ्या, कारण मी पण ते माझ्या मैत्रिणीच्या रेफरन्सनेच घेतले, मी काही ते डॉक्टरांना विचारून नाही घेतलेले. तिने तिच्या डॉक्टरांना बहुतेक विचारून घेतलं होतं, तर त्यामुळेच मी घेतलं होतं. एकदाच लावलं तरी पण ते पुरे होऊन जातं आणि ठीक आहे, ते बंद झालं एकदाचं. ते रात्रीची माझी पण झोप होती आहे, तिचा पण खाण्याचा हे प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व्ह होईलच. म्हणजे मला ते सांगत पण होत्या पोरी की अगं ती बंद केल्याच्या नंतर खाईल खाईल खाईल, पण मलाच ते असं वाटायचं अरे ती काहीच खात नाही काहीच खात नाही. पण तुमची बाळं जर खात नसतील ना तर तो थोडा हळूहळू येतं लेवलला, असं सांगायचं मला. सो चला आजचा हा व्लॉग आपण इथेच एंड करू. हां मनू, तू सगळ्यांना बाय बोलते. मनूनी टी व्ही लावली आता, आणि तुला कोणी लावून दिली? पप्पानी का तू लावली? कोणी लावली टी व्ही?
Papa
पप्पानी लावून दिली. कश काय?
आवाजच वाढत आहेत. चला तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा. आणि बाकी योगाचे बऱ्याच जणींनी मला प्रश्न विचारलेत, सो मी एक महिना दीड महिना कंटिन्यू करेल. मला छान वाटलं की नक्कीच मी तुमच्यासोबत रिव्ह्यूसुद्धा शेअर करेल. भेटू पुढच्या एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.